नमस्कार मित्रांनो, नवरी मे हिटलरला 2 मे भागामध्ये लीला एजेसाठी कॉफी करत असते. लक्ष्मी म्हणते, सरू तू या लीला आणि एजेवर लक्ष ठेव. सरू किचनमध्ये जाते आणि लीलाला त्रास देत असते. लक्ष्मी अंतराच्या रूमबाहेर उभा राहते आणि म्हणते, मी तुमची शुभचिंतक आहे. ह्या घरातील लोक तुमच्यापासून काहीतरी लपवत आहेत, पण मी तुम्हाला तुमच्याबद्दल सगळ्यात मोठं सत्य सांगणार आहे. लीला अंतराच्या रूमकडे जात असते आणि मूर्ख सरू एजेसाठी कॉफी घेऊन जाते आणि म्हणते, एजे कॉफी. आणि म्हणते, एजे ही कॉफी ना मी तुमच्यासाठी केली स्वतः. मला माहिती आहे तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात. घ्या ना घ्या, गरम या आणि पिऊन सांगा कशी झाली ती. एजे स्माईल करून म्हणतो, thank you. तो आता कॉफी घेतो. सरू म्हणते, कशी झाली कॉफी? तो मान हलवतो. सरू आता निघून जाते. एजे म्हणतो, लीला ही कॉफी तू केली, सरस्वतीने नाही, कारण तुला बरोबर माहिती आहे मला कधी काय हवं आहे ते. आपल्यातला दुरावा तू या कॉफीने मिटवायचा प्रयत्न करतेस. एका छताखाली राहून तू माझ्याजवळ नाही आहेस. ही गोष्ट पचवायला खूप अवघड जाते लीला. लक्ष्मी म्हणते, तुम्ही ह्या घरात आश्रित नाही आहेत, तुम्ही एजेंची पहिली बायको आहात. हे घर तुमचंच आहे. अंतरा आई. लक्ष्मी मागे बघते, ते लीला उभी असते. ती आता जाम हादरते आणि पळ काढायला लागते, पण लीला तिला खसकन ओढते आणि म्हणते, लक्ष्मी तू मूर्ख आहेस का? तुला कळत नाही का? अगं मला मान्य आहे तुमचा माझ्यावर राग आहे, पण कमीत कमी तुमच्या अंतराईचा तरी विचार करा. त्यांचं सत्य असं त्यांच्यासमोर आणणार? आता लीला लक्ष्मीला बरंच काही सुनावते. लक्ष्मी हात सोडते आणि पळून जाते. अंतरा बाहेर येते आणि म्हणते, लीला तू काही बोललीस का? लीला शॉकून बघायला लागते. ती म्हणते, लीला तू काही बोललीस का? लीला म्हणते, तुम्ही काही ऐकलं का? अंतरा म्हणते, नाही गं, स्मिताचा फोन आला होता. तिच्या फोनचा आवाज नीटसा येतच नव्हता. बरं सांग ना, काय बोलत होती? लीला म्हणते, मी नाही बोलले. इथून आता लक्ष्मी आणि सरस्वती बोलत गेल्या. अंतरा म्हणते, अच्छा. ती आत जाते. लीला तिच्या मागे जाते. अंतरा म्हणते, झोपायचं नाही का? लीला म्हणते, त्यासाठीच आले. ती आता शॉकून बघायला लागते आणि म्हणते, लीला प्लीज, हे बघ, परत तुझ्या मिस्टरांना राग येईल आणि माझ्यामुळे तुमच्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर मला अजिबात आवडणार नाही. एकतर मी तुझ्या घरी येऊन राहते आणि त्यात तू माझ्या रूममध्ये झोपल्यानंतर ते काय म्हणतील? लीला म्हणते, ते काहीच नाही म्हणणार, एकतर तुमचा पहिला दिवस. पण अंतर काय ऐकत नाही. लीला म्हणते, तुम्ही आश्रमात कधी आलात? आपण छान गप्पा मारूया ना, सांगा ना कधी आलात? अंतरा म्हणते, झाले 20 वर्ष. ती कसे आलात, कुणी आणलं होतं? अंतरा म्हणते, मला नाही आठवत गं, मला कुणी आणलं, कसं आणलं? लीला म्हणते, आठवायचा प्रयत्न करा ना. अंतरा आठवायचा प्रयत्न करते. ती झोपलेली असते आणि तिच्या उशाशी कुणीतरी बसलेलं असतं. ते तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. तिला त्रास व्हायला लागतो. ती म्हणते, नाही ग लीला, मला नाही आठवत. तेवढ्यात फोन असतो. लीला म्हणते, मी आले आ. बाहेर जाऊन म्हणते, बाबा तुम्ही आत्ता फोन केला? ते म्हणतात, लीला तू कपडे मागून घेतलेस, सगळं सुरळीत झालं, खूप बरं वाटलं. लीलाच्या डोळ्यात पाणी येतं. ती मनात म्हणते, बाबा मला नाही वाटत आता कधी सुरळीत होईल. लक्ष्मी जाते आणि सरूला खसकन ओढते आणि म्हणते, सरू काय केलंस? तुला सांगितलं होतं ना लीलावर लक्ष ठेव. सरू म्हणते, हो मी लक्षच ठेवलं. हे बघा मी किचनमध्ये गेले आणि ज्यूस घेत होते, तो माझ्याकडून सांडला. मग लीला बोलली, तू एजंटला कॉफी दे, मी ज्यूस पुसते. वहिनी मी पण टॅलेंटेड आहे, गेले कॉफी द्यायला. लक्ष्मी म्हणते, सरू ते लीलाने सगळं ऐकलं. ती म्हणते, ऐकलं म्हणजे? लक्ष्मी म्हणते, अगं मी अंतरायला बोलले की तुम्ही एजंटची पहिली पत्नी आहात. सरू म्हणते, ठीक आहे ना मग, त्यात काय एवढं? ती म्हणते, अगं त्या लीलाने एजेला सांगितलं तर? सरू म्हणते, वहिनी मी नाही तुमच्यासोबत, कोण आहात तुम्ही? दोघींचं बोलणं दुर्गा आणि किशोर ऐकतात. दुर्गा म्हणते, ह्या दोघी पण ना मी आज सोडणार नाही यांना. ती जायला लागते. किशोर तिला ओढतो आणि म्हणतो, दुर्गा आपलं काम होत असेल तर काय हरकत आहे. ती म्हणते, किशोर मला नीट सांगा. तो म्हणतो, अगं अंतराची स्मृती येण्यासाठी यांची मदतच होईल. इकडे अंतरा आठवायचा प्रयत्न करते. तिला चक्कर यायला लागते. गोळ्या घेणार पण पाणीच नसतं. ती लीलाला बघते, ती फोनवर बोलत असते. आता अंतरा पाणी आणण्यासाठी खाली जाते. एजे पण खाली येत असतो आणि म्हणतो, मी जरा बाहेरून फिरून येतो, त्याशिवाय मला बरं नाही वाटणार. तेवढ्यात अंतराला चक्कर यायला लागते. ती म्हणते, एजे. एजे येतो आणि अंतराला पकडतो आणि म्हणतो, अंतरा, आणि आवाज देतो, आई लीला. समोर बघतो तर पायऱ्यावर लीला उभी असते. एजेच्या कुशीत अंतराला बघून लीला काय मदतीला येत नाही, पण तो मात्र आईच्या नावाने ओरडत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.